नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली रेसिपी साधी आहे. तुम्हाला माहिती आहे, दिवाळीतली शेव छान उरली असेल, जाडी शेव पण आपण करतो, ती पण उरली असेल मिसळीत घालण्यासाठी. तर आज आपली रेसिपी आहे चटपटीत खमंग तिखट झणझणीत शेवभाजी. चला तर मग आपण आता बघूया शेवभाजीचा रस्सा कसा करायचा ते आज आपण बघूया. थोडी वेगळी पद्धत आहे. अर्थात शेवभाजीचा रस्सा करण्यासाठी ही शेव मी घेतलेली आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो, आलं, लसूणची पेस्ट ही थोडी वरून घालण्यासाठी, थोडी बारीक शेव, त्यानंतर हा कांदा लसूण मसाला, हे थोडं खोबरं, सुकं खोबरं, ही हळद, हिंग, त्यानंतर मीठ, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, ही धणे पावडर, त्यानंतर ही कोथिंबीर आणि ही परत कांदा लसूणची पेस्ट कमी पडली तर, आणि ही जाडी शेव त्यात घालण्यासाठी. हे आता आपलं सगळं तयार आहे. आता आपण आपल्या रेसिपीला छानपैकी सुरुवात करूया. झणझणीत चमचमीत शेवभाजी आज आपण बनवतोय. कढई तापली की मग आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी यामध्ये घालून घेणार आहोत. खूप छान ही भाजी होते. जाडी शेव जर नसेल उरली तुमच्याकडे तर तुम्ही विकत घेऊन येऊ शकता. 100 ग्रॅम जाडी शेव आणली तरी खूप होतं. मोहरीला फुटून देत.
मोहरी फुटली आहे, मी आता हिंग घातला आहे आणि मी आता गॅस कमी करणार आहे आणि मी हळद टाकणार आहे यामध्ये. आता हे आपलं तयार झालं. सगळ्यात आपलं महत्त्वाचं आहे ही कांदा लसूण पेस्ट. ही आता आपण याच्यात घालून चांगली भाजून घेणार आहोत. एका भांड्यात मी आता याला घालण्यासाठी जे पाणी लागणार आहे ते पाणी मी गरम करून घेत आहे. आपल्याला गरम पाणीच यामध्ये घालायचं आहे. आता हे छान लाल झालं आहे आपलं. आता आपण काय करणार आहोत, याला थोडासा नटी फ्लेवर येण्यासाठी एकतर तुम्ही याच्यात बेसन टाका, पण माझ्याकडे हे डाळव्याचं पीठ तयार आहे, हे मी थोडंसं टाकणार आहे घट्टपणा येण्यासाठी. अक्षरशः 2 चमचे पीठ मी हे यात घातलं आहे. हे आता आपण याच्यात घालून भाजून घेऊ. पीठ भाजून घेतल्यानंतर आता आपण घालणार आहोत त्यामध्ये कांदा लसूण मसाला. हा तिखट आहे, हा मी थोडासाच घातला आहे, म्हणजे माझा चमचा छोटा आहे त्यामुळे कांदा लसूण मसाल्यामध्येही खोबरं असतं आणि मी तुम्हाला सांगितलं की धणे पावडरनी कोणतीही गोष्ट घट्ट होते. आता यात मी टाकणार आहे लाल तिखट, काश्मीरी रेड चिली पावडर, फक्त रंग येण्यासाठी. आणि तेल या भाजीला जास्त लागतं कारण आपण हा तवंग तेलाचा वर आणणार आहोत. पाणी गरम झालेलं आहे, हे पाणी मी यात आता ओतून देते.
मस्त रस्सा तयार झाला. आता याला आपण उकळून देऊया, कारण आपण जो टोमॅटो, कांदा, लसूण, त्याच्यानंतर धण्याची पावडर, कांदा लसूण पेस्ट हे सगळं घातलं होतं ना, त्यामुळे ते आता छानपैकी घट्ट होऊन येईल. आणि आपण त्याच्यात बेसनसुद्धा भाजून घातलं आहे. आता हे मीठ मी या रश्श्याच्या हिशोबाने मीठ घालून घेत आहे. हॉटेलमध्ये बरेचदा रस्सा तयार करून ठेवतात आणि मग त्याच्यामध्ये ते थोडंसं आपल्याला वरती शेव घालून आपल्याला देतात, बाजूलाही वाटीत शेव देतात. आता हा रस्सा आपला तयार झाला, तुम्ही पाहू शकाल व्यवस्थित घट्ट झाला, अजिबात पातळ आपला रस्सा नाही आहे, पण भुरकून खाण्याइतका असा तो छान आहे. आणि हा तिखट झाला आहे, पण यांना आपण एकदा उकळून देऊयात. उकळलं म्हणजे ते तेल वर येतं. हे साईड साईडला आता तेल वर यायला सुरुवात झाली. आता यामध्ये आपण ही जाड शेव गॅस कमी करून थोडी जाड शेव घालणार आहोत. चमचमीत शेवभाजी आपली तयार झाली. कारण ही शेव, ही जी जाड शेव आहे ही छान आता तो रस्सा पील. जास्त उकळी आणायची नाही आहे याला, थोडीच उकळी आणायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता रस्सा भाजी मस्त चमचमीत शेवभाजी आपली तयार झाली आहे कढईत. आणि हे सगळं झालेलं आहे, त्यामुळे मी आता गॅस बंद करते. आता फक्त हा एकच थेंब हातावर घेतलाय मी मिठासाठी. मीठ अतिशय छान झालंय, खूप सुंदर याचा खमंग सुगंध सुटलेला आहे. आता मी काय करणार आहे, मी पराठे आधीच करून घेतले होते, त्यामुळे आता आपण आपली डिश सजवूया. अतिशय तिखट जाड असा हा रस्सा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आधी हे जे पराठे आहेत हे आपण घडी करून ठेवूया.
ही शेवभाजी खूप उत्कृष्ट तयार झालेली आहे. आता या शेवभाजीवर आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि हा थोडंसं सुकं खोबरं तिकडे देण्याची पद्धत आहे कोल्हापूरकडे, थोडंसं सुकं खोबरं वर टाकतात. आणि ही आपण घेतलेली बारीक शेव आणि ही शेवेची वाटी. तर हा आपला अत्यंत खमंग सुंदर झणझणीत असा शेवभाजीचा बेत अगदी मस्त तयार झालेला आहे. आता मी यात दोनच पराठे ठेवले आहेत, कारण असं कोणी जास्त नाही आहे, तर हे फक्त तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही ठेवू शकता. तुम्ही पाहिजे तर तुम्ही भाकरी पण खाऊ शकता, पण ती भाकरी गरम गरम पाहिजे. गरम गरम भाकरी आणि गरम गरम शेवभाजी. तुम्हाला आजची उरलेल्या शेवेची शेवभाजी कशी वाटली ते मला जरूर सांगा. मी वेगळा कांदा टोमॅटो काहीही वेगळं चिरलं नाही. कांदा, टोमॅटो, लसूण, आलं या सगळ्याची पेस्ट मी एकत्र करून घेतली आणि ती पेस्ट एकत्र केल्यामुळे तो रस्सा लवकर माझा छान सॉफ्ट झाला. हा भाताबरोबरही तुम्ही खाऊ शकता आणि भाकरीबरोबर तर उत्कृष्टच लागतो. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुम्हाला जर माझी ही shevbhajichirecipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. धन्यवाद. तुम्ही माझी ही रेसिपी अगदी मनापासून पाहिली. तुम्ही जर मला सपोर्ट केला, सबस्क्राईब करायला तर काही पैसे लागत नाही. सबस्क्राईब केलं, सपोर्ट केलं आणि ही रेसिपी शेअर केली तर तुमचे खूप मनापासून आभार. धन्यवाद.